इथे मात्र पहिला चेंडू बॅकफूट वरती डायरेक्ट फेकी करण्याचा प्रयत्न होतो.
एक रन.
इथे away from the off.
Wide ball.
इथे मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू गती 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 गतीने सरप्राईज केलं होतं.
एक रन.
तिथे मात्र आपण पाहतो टॅप केलंय.
One D.
Lucky बॅकफूटवरती टॅप करण्याचा प्रयत्न, अजून एक सिंगल येतोय.
One D.
इथे चांगला चेंडू आहे. What a catch, catch of the day आपण पाहतोय.
Wicket.
What a catch. अजून एक चांगला चेंडू, फ्रस्ट्रेशन आपण पाहतोय कारण फ्लिक ऑफ the रिस्टचा वापर, क्षेत्ररक्षक तिथे आहे.
Dot ball. One D. एक रन. वाईड बॉल.
तिथे मात्र वाईट. प्रवीण कलेक्शन तर झाला परंतु
एक रन. Wide ball.
तिथे प्रवीण वेळ घेतला थोडासा कारण चेंडू डेंगी.
एक रन.
तिथे मात्र अवे
Wide ball.
फुललेचा चेंडू शुभम लोखंडे तिथपर्यंत कलेक्शन.
एक रन.
सरळ batted stroke, wicket keeper end वरती थ्रो,
डॉट बॉल.
लेग बाईसच्या माध्यमातून एक धाव.
एक रन.
पारवे. अजून एक चांगला यंग टॅलेंट परंतु जावं लागलेलं बॅकफूट वरती.
विकेट.
इथे मात्र डाऊन the leg.
Wide ball.
धीम्या गतीचा चेंडूचा वापर आणि कान मंत्र.
Wicket.
अजून एक चांगला बॉल, रनआउटची संधी तिथे निर्माण झाली आहे. करण सोडा
एक रन.
टॅप करण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक कुणाल. आता मात्र रनआउटची संधी आहे.
विकेट.
पाहतोय तीन गडी आतापर्यंत गारद केले शुभमने आणि हा चौथा झटका मतंग सारंग.
विकेट.
पुन्हा एकदा चेंडूला फिरवण्याचा प्रयत्न, अजून इथे प्रयत्न होते परंतु क्षेत्र पहिल्या चेंडूवरती चौकार आलाय करण सोडा विरुद्ध.
Dot ball. चार रन.
इथे played swing twenty on the mark.
Dot ball.
यावेळेस चांगला चेंडू आहे. अजून एक चांगला अजून एक चांगला लेग कटर.
Dot ball.
अजित करतोय चुकी.
एक रन.
अजून एक चांगला बॉल ऑफ केलाय. मच नीडेड बाउंड्री येते.
चार रन.
लॉफ्ट इथे ऑन करण्याचा प्रयत्न.
चार रन.
फुलर लेनच्या चेंडूला दाखवली आहे दिशा. चेंडू होतो फरार. पहिल्या चेंडूवरती लॉफ केलाय.
चार रन.
इथे मात्र पुन्हा एकदा चकमा दिला होता. धाव पूर्ण होईल का?
एक रन.
हलक्या हाताने फक्त पंच केलंय. क्षेत्ररक्षक डिफ्लेक्शन.
One D.
इथे मात्र कुणाला जावं लागणार.
Wicket.
प्रेक्षक प्रेक्षक आणि प्रेक्षकांची गर्दी आपण पाहतोय भटवाडीची माऊली चषकामध्ये. इथे अजून एक चांगला बॉल, अजून एक डॉट Ball.
Dot ball.
Omkar Malad. अजून एक पॅडल स्वीपचा प्रयत्न. अरुण
एक रन. विकेट.
चांगला बॉल आपण पाहतो. इथे मात्र नो बॉलचा सिग्नल आलाय.
चार रन. नो प्लस चार.
इथे मात्र हलक्या हाताने सेन्सिबल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये करणला माहिती.
एक रन.
इथे मात्र चांगला चेंडू.
Wicket. Wide ball.
Flick of the wrist Devkaran. तिथे चेंडू खाली आहे.
Wicket. आताचा हाताचा नो आहे, बॉल काउंट आहे फक्त, विकेट.
हलक्या हाताने खेळून काढण्याचा प्रयत्न होता तिथे संजू.
एक रन. नो प्लस एक आहे हाताचा.
तेरा मध्ये हलक्या हाताने खेळून काढलाय. तिथे क्षेत्ररक्षक आहे. फेकी डायरेक्ट हिट, भरपूर काही घडलंय.
एक run.
Straight batted stroke single परिपूर्ण होणार आहे.
एक रन.
अनेक वर्ष सातत्याने अंडर क्रिकेट ज्या खेळाडूने गाजवलं, घनश्याम शिंदेला आपण पाहतो आपल्यासोबत अगदी
डॉट बॉल.
फडका चांगला, क्षेत्ररक्षक वेगाने रन कंप्लीट केले.
एक रन. One D.
Ved eleven Omkar Malad. इथे फडका चांगला आहे.
चार रन.
ब्रश झालाय चेंडू. चांगला फडका आहे, परंतु काय डिफ्लेक्शन तिथे दाखवलं गेलंय.
एक रन.
सनीसाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्यांचा. इथे फडका चांगला आहे.
चार रन.
संजूच्या फळीतून येतोय. दमदार असरदार येतोय हा जरूर भटवाडीची माऊली चषकाचा चौकार.